केडगाव उपनगर परिसरात ओंकारनगर येथील पवारमळ्यात कामगारांनी घराच्या कपाटात ठेवलेली वीटभट्टी चालकाची 1,70,000ची रोकड अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. चोरीच्या घटनेनंतर वीटभट्टीवर काम करणारे दोन कामगारही बेपत्ता झाले असून त्यांनी ते पैसे चोरल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या संदर्भात भाऊसाहेब सोपानराव मोरे, वय 48, राहणार पवारमळा, ओंकारनगर, केडगाव, मूळ राहणार औद्योगिक वसाहत, संजीवनी कारखान्याजवळ, कोपरगाव यांनी फिर्याद दिली. फिर्यादी हे गेल्या 3 वर्षांपासून केडगाव येथे राजेंद्र रामचंद्र पवार यांच्या वीटभट्टीवर काम करत असून तेथेच कुटुंबासह राहतात. 15 जानेवारीला सायंकाळी 6:45च्या सुमारास वीटभट्टी चालक पवार यांच्या ट्रकवर चालक म्हणून काम करणारा सुरेश आहेर हा विटाच्या बिलाचे पैसे घेऊन आला. त्यावेळी वीटभट्टी चालक राजेंद्र पवार हे वीटभट्टीवर हजर नव्हते. त्यामुळे सुरेश आहेर यांनी मोरे यांच्याकडे एकूण 1,70,000 रुपये दिले. त्यानंतर मोरे यांनी ते पैसे घरातील कपाटाच्या ड्रॉवरमध्ये ठेवले. रात्री मोरे झोपल्यानंतर अज्ञात व्यक्तीने घरात प्रवेश करत ते पैसे चोरून नेले. चोरीची ही घटना 16 जानेवारीला सकाळी उघडकीस आली. त्यानंतर मोरे यांनी शेजारी राहणाऱ्या कामगार रामा शंकर भवर आणि सुनील बाबुराव सोनवणे यांच्याकडे चौकशी करण्यासाठी गेले असता ते दोघेही बेपत्ता होते. त्यांचे मोबाईलही लागत नव्हते. त्यांचा 3 दिवस सर्वत्र शोध घेऊनही ते न सापडल्याने फिर्यादी मोरे यांनी मालक राजेंद्र पवार यांना सर्व प्रकार सांगून कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल केला असून दोघा संशयितांचा शोध सुरू आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.